येथे उपस्थित सर्व ग्रामस्थ तसेच माता भगिनी सर्वांना शिवजयंतीच्या शिवमय आणि भगव्या शुभेच्छा नमस्कार मी वडापुरी गावची कन्या आपण समोर काही दोन चार शब्द बोलण्यासाठी उभी आहे पण सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज या तीन शब्दांचा अर्थ मी सांगते छ छत्ती, छत्ती बळ असणारा त्र त्रस्त मोगलांना करणारे प परत न फिरणारे ती तिनी जगात जाणणारे शी शिस्तप्रिय वा वाणिज्य बा, तेज जी जिजाऊंचे पुत्र म महाराष्ट्राची शान हा हार न मानणारे रा राजाचे हितचिंतक ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि अशा या रयतेच्या राजाला माझा मानाचा मुद्रा मानाचा मुद्रा मानाचा मुद्रा स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही खर तर स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला नियती सुद्धा करत नाही तलवार चालवून गेला हिंदुस्थान हलवून गेला विजय तलवार चालवून गेला निद्रा छातीने हिंदुस्तान हलवून गेला धाडा वाघाला हळून गेला असा माझा राजा शुभा होऊन गेला असा माझा राजा शुभा होऊन गेला असं म्हटलं जात की ओम बोलल्यावर मनाला शांती मिळते श... साई बोलल्यावर शक्ती मिळते राम बोलल्यावर पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्यावर आम्हाला शंभर भागांची ताकद मिळते जेव्हा कर्पूर निघाली धन्य या यमुनांच्या ज्वालांखाली विकून टाकली अभ्रुस्व धर्माच्या चिते एक तेजस्वी सूर्य बोला महाराष्ट्राच्या क्षतीच्या वरे गातो गाणतयाचे आम्ही स्मरण शिव छत्रपतींचे करून स्मरण शिव छत्रपतींचे करून छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे विश्व बंधुत्व विश्व कल्याण प्रत्यक्षात उतरणारी निर्माता राजा शिव म्हणजे सत्य शिव म्हणजे सुंदर शिव म्हणजे लोक शिव म्हणजे मातृत्व शिव म्हणजे पितृत्व शिव म्हणजे कर्तव्य शिव म्हणजे कर्तृत्व शिव म्हणजे महालोक कल्याणकारी स्वराज्य ांचा आधार म्हणजे शिवराय कलाकारांची प्रेरणा म्हणजे शिवराय शिवरायाची प्रेरणा म्हणजे शिवराय वैज्ञानिकांची प्रेरणा म्हणजे शिवराय असे हे महान छत्रपती शिवाजी महाराज इतके विश्वव्यापी असून आपण

खर तर नव्या वाटेवरून चालताना काच खळगे असतात दगड धोंडे असतात काटेरी झाडे झुडपे असतात अडथळे निर्माण करणारे दिशाभूल करणारे विरोधक लोक देखील भेटतात त्यावेळी वाट चालणारे वाट सरू आणि आधार देणारे गावकरी असतात नवीन वाट निर्माण करण्याचा धाक घेतल्यास व ती निर्माण करण्याची कृती करण्यात जे अडथळे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा हेच केले स्वतः स्वराज्याची पायवाट चालले वाटेतील काटे कुठे दूर केले नव्या वाटेची पायवाट झाली या हो याची यासाठी अनेक मावळे जात धर्म प्रांत भाषा रक्त नाते विसरून इच्छेने शिवरायासोबत स्वराज्यात सामील झाले त्यातूनच हे शिवराज्य उभे राहिले हे स्वराज्य उभे राहिले आणि असे हे महान स्वराज्य निर्माण होण्यापूर्वी अगदी लाचारी जीवन मराठीत जगत होते महाराष्ट्र ही देवदेवतांची आणि संतांची भूमी आहे प्राचीन काळापासून आपल्या महाराष्ट्राला आहे येथील भाबडी जनता सातत्याने जपत होती कुटुंबासाठी त्यांना राब राब माहीत होते सगळे कसे सुखात चालले होते मात्र या साऱ्याला कुणाची तरी नजर लागली आणि पाहता पाहता महाराष्ट्राचं स्वातंत्र्य हरवलं फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे महाराष्ट्रावरती यादवांची सत्ता होती

सोड़त फ्रुवारी फेब्रुवारी तीस रोजी पुणे जिल्ह्यातील जन्मर शहराजवळ किल्ले शिवनेरी छत्रपती शिवाजी महाराजांचा सा जन्म झाला एक चौकडे वाजू लागले राजमातांनी बाळाचे नाव शिवाजी असे ठेवले शिवांचे बाळपण फार धावपळीत गेले

गड आला पण सिंह गेला तानाजी मालुसरे यांनी सिंहगड हे त्या गडाचे नाव आपल्या रक्ताने सार्थ केले त्यानंतर काशीत पंडित दादा भट्ट यांनी पौरहित्य केले की शिवरायांचा राज्याभिषेक सोळाशे चौऱ्याहत्तर ला झाला शिवरायांनी माते मातेसारखी के माया केली साधू संत माता पिता सर्वांचा आदर केला सज्जनांना आणि निर्जनांना ठेचावे हा त्यांचा पान होता अशा या राजास माझा शतशहा प्रणाम पुन्हा जन्म असतो की न तुम्हाला माहित नाही पुन्हा जन्म असतो किंवा तुम्हाला माहित नाही पण पुन्हा जन्म लागल्या जवळ झाले सह्याद्री

उभा राहावे अशी विनंती करते शिवगर्जना करायची उभा राहावे You know what?